नमस्कार मंडळी, जय शंकर. पुन्हा एकदा स्वागत करते मी तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि पावसाळा म्हटला की प्रत्येकाला काही ना काही चटपटीत आणि गरमागरम खाण्याची इच्छा होते. मला इच्छा झाली, मग काय, रोज माझ्याकडे फरमाईश होती, आज मी माझ्या मुलाकडे फरमाईश केली. मग काय, मुलाने ठेवली कढई, मस्त कढईत टाकलं तेल, तेलात टाकले जिरे, जिऱ्यात टाकली मिरची, टोमॅटो. मग काय, मग चांगलं फ्राय होऊ दिलं. त्यानंतर मग काय, त्याच्यात टाकले वाटाणे. मी शिकत होते आज त्याच्याकडून खरं तर की कशी मॅगी बनवता. मग काय, मस्त छान आलं किसलं त्याने त्याच्यामध्ये. मला म्हणजे एवढी स्पायसी आणि एवढी छान प्रकारे मी सुद्धा आज अजूनपर्यंत कधी मॅगी नसेल केली. मी काय साधी भोळी आपली करते. त्याने मस्त त्याच्यात टमाटो, आलं पण टाकलं. त्यानंतर घेतलं दीड ग्लास पाणी टाकलं. मी म्हटलं मला यिप्पी काय आवडत नाही, आपण काय जास्त खाणार नाही, त्याच्यामुळे त्याला जशी त्याची इच्छा तसं त्याला बनवू द्या, थोडीफार खाल्ली तर खाईल. मग काय, त्याने फोडलं लगेच मॅगी बिगी फोडली, मस्त छानपैकी मसाला कापून घेतला, त्यामध्ये मसाला वगैरे टाकला छानपैकी. मला मॅगी करता करता बोलत होता, मम्मी तू फक्त बघ बघ मी कशी मॅगी बनवतो, बघ मी कशी मॅगी बनवतो. म्हटलं अरे बनवतं सही, बघू. मग काय, मस्त मसाला वाटला, पाण्याला उकळी येऊ दिली, छान ते उकळू दिलं मस्त. त्यानंतर त्यात टाकली मॅगी, सॉरी मॅगी म्हणजे यिप्पीचे noodles. त्यानंतर मग काय, त्याच्यावर ठेवलं त्यांनी झाकण. कधी कधी असं वाटतं ना की आपल्यापेक्षा बेटर काही काही रेसिपी आपली मुलं बनवतात. आणि मला तर जेव्हा त्याच्या हातची मॅगी खाल्ली तर मला तर असंच वाटलं, कारण कसं आहे, शक्यतो तो बाहेर शिकण्यासाठीच असतो, तर त्याचं कधी बनवायचा विषयच येत नाही. आणि तो आता आहे आलेला माझ्याजवळ, तर त्याला म्हटलं की चला करून बघ तू पहिल्यांदा कसं करतो बघू. मलाही मग खाल्ल्यानंतर तर मला इतकं आवडलं ना, म्हणजे इतकी छान त्याने मॅगी बनवली ना, त्यात त्याने सोया सॉस वगैरे ते जे बटर वगैरे टाकलं. मी ही आयडिया मी कधी स्वतः पण नाही त्याच्यात मॅगीत ट्राय केली होती. त्यांनी केल्यानंतर इतकं म्हणजे मला त्यानंतर म्हटलं की तो नसला तरी मी त्या अशाच पद्धतीने ती यिप्पी noodles बनवल, जेणेकरून ते मला खाता येतील. मग काय, तुम्ही पण ट्राय करून बघा, बघा कशी वाटते, मग कमेंट करा की कशी बनवली माझ्या मुलाने मॅगी. तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.